मी गोष्ट सांगणार आहे, तू अगदी शांत चित्ताने ऐकून घे बरं का जिजा. सांगू काय? एक होती चिवताई, एक होता कावळे दादा. कावळ्याचं घर होतं शेणाचं,
शेणाचं
हा
चिवचं घर होतं मेणाचं.
मेणाचं
हा, तुम्ही पण बोला.
मग काय झालं, अशा दिवसेंदिवस दिवसेंदिवस त्यांची खूप मैत्री झाली.
झाली.
मैत्री झाल्यावर एक दिवस असाच खूप पाऊस आला. आपल्याकडे कसा आला होता त्या दिवशी, खूप मोठा.
तसं
हा, मग मोठा पाऊस आला. मग कावळे दादाचं घर वाहून गेलं. कावळे दादाचं घर वाहून गेलं पावसामध्ये.
होऊन गेलं.
आणि मग कावळे दादा म्हणतो, काय करायचं बरं आता, काय करायचं बरं आता, काय करायचं?
लाईक कर.
मग त्याला एक लक्षात येतं, बाई चिवताईचं घर खूप छान आहे मेणाचं, मग आपण तिच्या घरी जाऊया. मग लक्षात येतात कावळे दादा म्हणतो, चला जाऊ आपण तिच्या घरी. फड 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 करीत कावळे दादा चिवताईच्या घरी येतो. ठक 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 असं दार वाजवतो. दार वाजवल्यावर मग चिवताई म्हणती, कोण आलाय बरं, बघूया. मग तो मग काय म्हणतोय, कावळे दादा मी मी कावळे दादा आहे. हा, मग चिवताई कर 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 असं दार उघडती. मग कावळे दादाला म्हणती, तू ओला झाला का, तुला थंडी वाजते का, तू पावसात भिजला का? आणि मग तो म्हणतोय, हो मी पावसात भिजलो, माझं घर वाहून गेलं. खूप रडायला लागतो तो. पण चिवताई म्हणती, रडू नको रडू नको रडू नको. मी डोळे बिळे पुसते चिवताई. आणि मग कावळे दादा कपडे बदलतो, घरात बसतो. मग चिवताई चहा करते. मग कुठं बसतो तू आता? मग मी ना गव्हाच्या कणगीत बसतो का डाळीच्या कणगीत बसतो का कशाच्या कणगीत बसतो? तो काय म्हणतो, मी साखरेच्या कणगीत बसतो. मग साखरेच्या त्यात बसतो, त्याला अशी उभी ती छान, आणि तो झोपतो गार मस्तपैकी. मग झोपल्यावर ना सकाळ होती, सकाळ होती, त्याला लागते शी. हा, टॉयलेटला जायचं असतं त्याला. मग आता कुठे टॉयलेट आहे, कुठे काय आहे? मग तो काय करतो, पोट लागलं त्याचं दुखायला, मग तिथं शी करून देतो.
साखरेच्या कणगीमध्ये. आणि मग तो गुपचूप फटफट फटफट करीत कावळे दादा त्याच्या तिकडे बाहेर निघून जातो. मग चिवताई बोलल म्हणून. मग चिवताईच्या घरी चार वाजता येते पाहुणे. चार वाजता पाहुणे येतात तर मग ती काय करावं आता, साखर तर संपली डब्यातली. मग कणगीतून आणावी. मग कणगीत गेली डबा घेऊन साखर काढायला लागली तर चिवताईचा हात शिनी भरतो घाण. बाई ते खूप शिव्या देते कावळे दादाला, असाच आहे तसाच आहे, मी आता घरातच घेणार नाही त्याला. मग खूप शिव्या देऊन मग ते हात बीत पाय धुती. मग बाय दुकानातून आणते ती साखर. मग पाहुण्यांना चहा करते. मग पाहुणे चहा करतात आणि मग गोड होतात. झाली आमची गोष्ट, भरलं तुमचं पोट. श्री गजानन महाराज की जय, श्री गणेश महाराज की जय.
जय.
की जय.
आमच्या व्हिडिओला लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
हो, like, share and subscribe.
subscribe आणि बेल आयकन.